अहो लय भारी, लय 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 भारी.
तुझं लग्न झालंय?
नाही.
मग त्यांचं कसं झालं? जा तिकडं. लगेच आले. काय नाव म्हणले माऊली?
आरती.
आरती. सकाळपासून वाजवतीये, 8 वाजताच झोपलोय तो फोनवर फोन. हा
गाणं म्हणू.
म्हणा, ओम भगुगेन भागोदरी भग्नासी योनी योनी फट स्वाहा. हे म्हणताना डिले देऊ नका. हा
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले. अरे कान्हा रे तुझ्यासाठी
आले वनात. डोलकीच बंद आहे दादा. हा हा
हेच का म्हणायचं?
काय गाणं वय बाई?
कोणचं म्हणायचं? कोणचं म्हणायचं? हा, नको.
हा मग
पिचली बांगडी.
हा
कोणचं?
हा म्हणा म्हणा. हा
नको थट्टा नको मस्करी श्रीहरी, कानारीत तुझी रे नाही.
तुम्ही भिताड पुसून घ्या. मुळीच नव्हतं रे गाणं, ते गाणं आहे. तुम्ही काही
ती बांगडी मी बोलली होती.
नाही ना, कशामुळं जे हा
नव्हते रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले.
उचल पट्या. जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला याव, पंढरीच्या पांडुरंगा गोंधळाला याव, माहुची तू रेणुका गोंधळाला याव. आई राजा उधे. एकतर.
हा वाजव. ए अरे बस, तीच आहे बिचारी. दिली बंद करा. एवढी बारकी फुलं अजून बारकी होईल. अच्छा माऊली, याला जगणं म्हणतात. तुमचा मुलगा तुमचा भाऊन सांगतो, आयुष्यात जर तुम्ही स्वतःसाठी मनमुराद न लाजता काय केलं,
मला आनंद वाटतो.
हा मला मिलिंद वाटतो. थंडा प्रल्हाद शिंदे. आणि मग पुन्हा गाणं चालू करू. धरीला पंढरीचा हे कुठलं रे जगी जीवनाचे साथ. छान वाटलं, तुम्हाला पुन्हा बोलवतो. हा नेक्स्ट मॅम, किती वाजलेत? आहे चालू आहे, चालू ते चेक करायचं होतं. जी बोला.
विद्या महाडिक.
विद्या महाडिक. आणि ते दुसरे महाडिक, हे वाले महाडिक.
श्रीमंत.
अच्छा श्रीमंत महाडिक. आणि सगळे मिळून महाडिक, सगळे मिळून महाडिक.
विद्या श्रीमंत महाडिक.
येस. शिक्षक आहात का?
हा.
मला कसं कळलं?
अनुभवाने.
अनुभव नाही, साडीचा पदर डायरेक्ट खाली आहे, त्या कोणाला घाबरत नसतात. छडी लागे छमछम. हा बोला.
गाणं म्हणून.
म्हणा नाही तर व्हॉट्सअपला पाठवा. नवरा बायको पहाटे गेल्या गेल्या चेक करतो काय पाठवलं बहिणीने. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, माझ्या मना.
ओहो, त्या मुळानं काय, त्या नटीने मारली मिठी मला, त्या नटीने मारली मिठी. झालं का? कशाच्या टीचर आहेत तुम्ही?
Computer teacher.
वा, काहीतरी आहेत टीचर त्या, छान केलं त्यांनी. बरं या यांना या, हो या माऊली. हो तुम्ही जिंकले होते गेल्या वर्षी ना? तुम्ही पहिल्यांदाच आले का बाई? मग गेल्या वर्षीच्या बाया कुठे गेल्या? उचकून पाहिला एक बी सापडना गेल्या वेळची. येस, कुठनं आलात?
माढा.
म्हाड्यातनच. मग गेल्या वर्षी कार्यक्रम नव्हते आले?
न.
बरोबर. या वर्षी मग
गेल्या वर्षी पाऊस होता ना खूप?
गेले नाही, गेल्याच्या गेल्या वर्षी पाऊस, गेल्या वर्षी मीच नव्हतो.
हा. गेलतो आम्ही.
तुम्ही येऊन गेलते का? बरं. हा पुढं.
शीतल अमोल घोणे.
ओके, पुढे
पुढे गाणे म्हणायचे ना.
म्हणा ना मग.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी आले बना.
ओहो, हे कॉड कॉडचे तुमचा मुलगा कुठे गेला? हे बघ ना दादा, हे काय होतंय. हा छान केलं तुम्ही सुद्धा. या गोऱ्या गोऱ्या गालावरी सजली लाजची वेली ग पोरी नवरी आली सनईच्या नवरी आली. येऊ द्या येऊ द्या.
प्रसन्न ममता प्रसन्न केदार.
प्रसन्न ममता केदार, ममता प्रसन्न केदार. नेमके कोणते केदार?
ममता प्रसन्न केदार.
ममता प्रसन्न केदार. बरं पुढे. हे भारी वाटते हो, कुठनं घेतले ते असं?
सांगोला.
वा छान. तुम्ही इथल्या नाहीये?
नाही, मी इथलीच आहे.
तिकडे कशाला गेले? माहेर सांगोला आणि सासर
सासर माढा.
माड आहे. आणि त्यांचं माहेर त्यांचं, अच्छा त्यांचं सासर असते ना फक्त. हा बरं पुढं म्हणा ना मग.
बाई म्हणलं आता काय करते बिचारी, अवघड सत्यनारायण आहे. हा बोला.
अण्णा
तुला नीट वाजवलं वर्ण ढकल कडे लोट करेल तुला. ती बिचारी कंप्लेंट करायला लागली तुझ्याबद्दल.
त्याची चूक नाही हो, तो 4:30-5 पर्यंत निवांत झोपला, उठला आणि भेळ खाल्ली,
चुरमुरे डोक्यात गेले ते फुगले आता, तो प्रॉब्लेम झालाय त्याचा.
पुढचं नीट येईल ना.
हा, तू नीट वाजव भाऊ, आता मराठी सांगतो तुला.
कुणीच नव्हतं रे.
जमलं जमलं जमलं. त्याचीच चूक आहे.
वाजवलं तर व्यवस्थित.
बरोबर आहे. खूप
तू व्यवस्थित वाजवत आता मराठी सांगतो तुला.
छान छान. हा कोण पाठवते बाळा? या माऊली. हा येस,
वीणा कवडे,
वीणा कवडे. हा वीणा कवड्यांचे हे
धनंजय कवडे.
वीणा धनंजय कवडे.
हा
बरं पुढे
गाणं.
म्हणा. मी कुठं म्हणलं ओलाला ओलाला.
मुळीच नव्हतं,
बाई
किती जीवावर आले,
कुणीच नव्हतं.
तुम्हाला कोण या म्हणलं, काय गाडी पाठवली होती का?
मुळीच नव्हतं रे
कान्हा माझ्या मनात,
ओ my God.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले.
Shaktimaan Shaktimaan Shaktimaan. पण अहो मी गाणं म्हणताना डिले त्यांना डिलेच आणि गाण्याचा सेन्स नाही ना त्यांना कळणार ते. कुठं जी या या. हो छान साडी आहे बरं का, जुनी झाली पण नाही, नवीन चमकते ना, त्यातली चमकी कमी झाली. खरं सांगा,
आता मी
दुकानात जाऊन बदलून घ्या, मॅच होत नाही मग. हा पुढं
पूजा अभिजित घोणे.
की पुढे तुम्ही होते का गेल्या वर्षी? तुम्ही कुठल्या ते भांगे साहेब कुठल्या बाया आणल्या त्या बरं? ह्या एक सुद्धा गेल्या वर्षी सापडायला तयार नाही. म्हणतो तुम्ही जाहिरात अख्ख्या माड्यात केली, सगळ्या माड्यातल्या महिला मंडळ इथंच आहे, कोणी सुद्धा घरी राहिलेलं नाहीये. हा बोला.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना,
पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून या गाठ, पाऊले चालती धिन्न धिन्न धिन्न. ते चाल वेगळी आहे हो.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना,
जाऊ दे सरळ. आतापर्यंत सगळ्यात भारी तुम्ही केलं. भारी खरंच, तुम्ही टाळ्या वाजवून सांगा. नाही वहिनी तुमची शपथ सांगतो, आज मंगळवार आहे, खोटं बोलणार नाही. वार कोणावर आहे? हा सुटली म्हणा, सुटली. ए सुटली म्हण की. हा सुटली सुटली फिटली, पण भारी गेले. हा खरं बोलावं म्हणून शपथ घेतली, बरोबर वारच चुकला वहिनी माझा. हा सुद्धा कॅलेंडरच नाही माझ्याबरोबर. हा
आकांक्षा जय साळुंके.
कहो ना कहो
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना.
काय नाही, त्याने वाकळेला साबण लावून धुतलं, वर वाळू घातलं, बाकी काहीच केलं नाही त्यांनी. हा पण छान केलं. येस. हा येस येस हा.
सारिका उमेश कंगले. गेल्या वर्षी होते मी.
बाई, हे ह्यांचा फोटो काढून ठेव, पुढच्या वर्षी बघायला. म्हणजे एक तर सापडली गेल्या वर्षातले. हा,
युट्यूबला आहे व्हिडिओ, सगळे फोन करून फोन करून विचारत होते तेव्हा.
कसं वाटलं?
खूप छान वाटलं.
Famous झाले तुम्ही म्हणजे?
हॅलो, हो Famous झाले नातेवाईकात तरी.
मग अजून कुठं व्हायची इच्छा आहे तुमची? तुम्हाला काय महेश मांजरेकर नाही तर ते नागराज मंजुळे म्हणावं फॅन्ड्री 3 काढायचं या आता आरचीची आई व्हायला. अरे डेंजर नाही त्या. बरं काय सांगाल तुम्ही आज हे मंडळ, हे कार्यक्रम हे आता माझं तिसरं वर्ष आहे. ओके, हॅट्रिक आहे. हा,
खूप छान वाटतं. हे मंडळ खूप छान कार्यक्रम घेतात दरवर्षी आणि तुमचा कार्यक्रम ना एकदम खूप क्लिअर असतो, कुठेही चिटिंग नसते, काही नसते, खूप छान वाटतं. <laughs>
काय ते वाजवा, काय खुश लोक. हा ना, हा खरे, ज्याच्या नशिबाने त्याला मिळेल, कुणाला मिळेल, मला काय आहे तेवढंच आहे. संध्याकाळी सांगितलेली ऑर्डर जेवणात मिळणार, वेगळी काय मिळायची. येस, मनापासून धन्यवाद माऊली, असंच प्रेम राहू द्या. महाराष्ट्रभर कार्यक्रम करताना जवळपास 40 करोड मला व्ह्युअर आहेत. यूट्यूब मला 4-5 लाख महिन्याला पेमेंट देते. प्लस जाऊन तुमच्यासारखे 8.5 लाख लोकांचं प्रेम आहे प्रेक्षकांचं, माता माऊलींचं, की जे यूट्यूबला माझा फॉलोअर्स आहेत आणि कार्यक्रम पाहतात. तुमच्या प्रेमामुळं खरंच आज 5865वा कार्यक्रम आहे. हे तुमचं प्रेम आहे म्हणून मनापासून आभार आहे माऊली. बोला.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना.
त्यांनी संडास बाथरूमचा खालचा कॉक बंद केला, वरचा चालू केला. थोड्या वेळेला झालं किचन वाटा पुसायलाच घेतला, अक्का गॅस शेगडी उचलून खाल्लं बी पुसून घेतला. अ छान केलं. माऊली कुठे गेल्या? हे टाकतो मी युट्यूबला.
तुम्ही गेल्या वर्षी ते उलाला उलाला.
मग त्याच्यामुळेच टाकलं होतं. कुठं आल्या?
या या माऊली. येस. अजीमोशा शहंशाह मरहबा हमेशा सावधान. मेरा जूता है जापानी, हिंदुस्तानी, सर पे टोपी, फिर भी दिल है हिंदुस्तानी. मेरा जूता है जापानी, कदम कदम बढ़ाए जा खुशी के लुट गाई जा. वहिनी, रोज जर एवढं केलं तर 2 किलो फरक पडेल हो. नाही हो, सोपं नाही असं एवढं उड्या मारायचं. पण छान केलं माऊली. द्या मोबाईल. नाही सगळेच आहे. हा.
नाही.
बरं बोला ना.
शारदा नागेश राऊत.
कुठनं आलात?
माढा.
येस, पुढे
गाणं.
म्हणा.
कुणीच नव्हतं रे.
काटेर घोंगड घेऊ द्या की र, मला जत्रेला येऊ द्या की र. काटेर घोंगड, हा, काटेर घोंगड घेऊ द्या की र, मला बी जत्रेला येऊ द्या की. वहिनी, आताची ही स्टेप बघितली ना मी, तेव्हा तर गॅरंटी देतो महिन्यात 10 किलोचा फरक पडेल. नागेश राऊत साहेबांचा फोन आलाय, ते आलेत का? बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया, मेरा महबूब आया. वहिनी, लव्ह मॅरेज आहे का हो?
लव्ह मॅरेज आहे.
ते मला कळलं, एवढं प्रेम होतो चालल्यावर शक्यच नाही, नाहीतर बाकीचे कोणी केले तर नवरा घरी गेले फटके द्यायला चालू करेल. इकडे हे बाकीचे उभा कर. कशी ओळख झाली?
आमच्या ननंदबाई.
आमच्या नंदबाईकडनं. कुठले आहेत ते?
ते परांडा, संभाजीनगर.
हा, तुम्ही इकडं कसं आल्या?
लग्न करून आलोय.
तर हा माढा आहे ना मग.
माढ्यात काय, सासर बदललं, माढा गाव बदललं.
मग आता इकडं पुन्हा इथं शिफ्ट झालेत का माढ्यामध्ये? येस. बरं, मग पहिलं प्रपोज कोणी केलं?
ते ना
ती आहे ना, काय म्हटलं होतं?
त्यावेळेस नाही आठवत आता, पण 15 वर्ष झाली.
नाही, खोटं नका बोलू. तुम्ही 16 वर्षाचे आहे, 15 वर्षाचे. तब्येतीवर जाऊ नका बिचारे, आहे का ना? इकडे खरं सांगा, कोणी त्यांनी प्रपोज काय म्हण असेल ना, काहीतरी आठवत असेल ना?
काय नाही आठवत.
असं बसले बिसले होते का? मग फोनवर बोलले? समोरासमोर?
हो.
धाडस झालं त्यांचं?
हो.
मग काय प्रगती?
एक मुलगा.
त्यांना विचारलं काय प्रगती केली 15 वर्षात, म्हणतात एक मुलगा झालाय. काय लोकसंख्या वाढवता देशाची, अजून किती पाहिजे?
डेंजरस आहे राव कार्यक्रम.
येस, काय चहा बी काय काय नको, पाणी बॉटल. हा येस, या आता सगळ्या उभं राहत माऊली, मी गाणं म्हणतो तुम्ही. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. आणि तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात खर्च कान्हा, तुझ्यासाठी सई आले वनात. मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात खर्च कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. हो तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा तुझ्या मनात, मुरली वाजवितो कान्हा तुझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. रडू नको बाळा मी रे पाण्याला जाते, रडू नको बाळा मी रे पाण्याला जाते. उचल पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते. उचल उचल उचल.
खायला देते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
माझ्या बाळाचं करू नका हाल, त्याचं वळू नका गोर गोर गाल.
त्याला माईचं पदराने कलवा ग, रडतो परशुराम पायना हलवा ग, आय मायानु करू नका कलवा ग,
रडतो परशुराम.
हलवा ग.
हा?
माझ्यासोबत एक डान्स.
मी.
काय सारखा या बहिणी. हा
मला ओळखलं का?
हा, तुम्ही त्या अमिताभ बच्चनच्या घराच्या मागे राहता ना? गेल्या वर्षी ह्या वाडी होत्या, आठवलं का? ह्यांनी लय गाणी म्हणली, तुम्हीच ना?
गुळाला मुंगळा लागला.
हा, मुंगळा मुंगळा गाणं गेल्या वर्षीचं आठवलं? इथं बसलेल्या होत्या ह्या, आठवलं या? Yes yes yes. काय कुठलं गाणं हेच म्हणू? हा या,
कोळी गीत वगैरे
कोळी गीत म्हणायचं सई.
येतो येतो.
हा मन कोळी गीत. सांधन सगळेच करूया ना. सांधन झाली रात, सांधन आहो चांदन झाली रात, एक
विहिरीची वाहत होते वाट, एक विहिरीची वाहत होते वाट.
चांदन चांदन झाली रात,
अग चांदण चांदण झाली रात, वाहत होते वाट, एक विहिरीची वाहत होते वाट.
एक विहिरीची पुण्याचं सोनार बोलवा ग, माझ्या आईला नथनी घडवा ग,
पुण्याचं सोन्यार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग.
हळदी ग कुंकाच घेऊन ताट,
अग हळदी ग कुंकूच घेऊन ताट, एक विहिरीची वाहत होते वाट, एक विहिरीची वाहत.
खूप सुंदर सगळ्यांनी डान्स केला. सगळ्यात भारी कोणी केलं तुम्ही सांगा मला. मी एक एक जणापाशी उभारतो, तुम्ही सांगा त्यांना पैठणी देऊ आपण.
टाळ्या वाजवून.
अहो ह्यांना द्यायची का? हे पहिल्या पहिल्या बरं, यांना टाळ्या वाजवा. शूटिंग करायची मोबाईल. हा, चोरीचा मामला मामा ही थांबला, चल उचल उचल. चोरीचा मामला मामा ही थांबला, प्रेमान दे हात हाती, तूच माझी मैना राणी करू नको दैना, या इश्काच्या गोड गोड राती.
रसरी आपली नाही नाही चांगली, रसरी आपली नाही नाही चांगली.
ये हा तुम्ही माझ्या जन्माचे साथी, थोडा वेळ बसा.
गडगड तुझा या इश्काच्या गोड गोड राती. हो
ये ना राणी तू ये ना.
हे ना ना राजा तू ये ना.
ए हा, दूराशी तू राहू नको, प्रीत दुरी ठेवू नको, रातन तू ही रसिली मदनाचा सुटलाय वारा. ये नाराणी तू ये ना. ए हा हा. वेड राती लाजेन चुरली प्रीत फुलातो राणी लाजू नको, आता कुणाशीही प्रेमू नको. धुंद जवानी ताल सुरानी मदहोश माडा झाला. टाळ्या टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. यस. हो ताई या, तुम्ही द्यायला आलेत ना, ह्यांना पैठण देऊयात. वा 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 वा, एक बक्षीस पण आहे त्याच्याबरोबर. ह्यांना धोतर देऊया. नाही आहे धोतर, हा येस, यांच्या खांद्यावर टाका. येस. आहे माझे 500 रुपये दे माघारी. नाही रे, अहो पिलू उगं म्हणलं बाळा. ऐका ना, झालं, एक फोटो घ्या. दत्ताभाऊ, दत्ताभाऊच का? काय नाव आहे? बाळकृष्ण. हा बाळकृष्णा. अरे तुम्ही यूट्यूबला लय व्हिडिओ सोडलेत बरं का माझ्या, मी कॉपीराईट टाकणार आहे आज. गेल्या वर्षी सगळे ह्यांनीच आणलेत माझे व्हिडिओ. या इकडं. तुम्हाला माहिती आहे का होम मिनिस्टर झाल्यावर काय करावं लागतं? काय उचलून घ्यावं लागतं. अहो बरोबर ना? शूट घे उचलताना. घ्या देवाचं नाव, पर्वत उचला एवढा. अहो पर्वतासारखी धाड दिप्पट नशिबानं मिळाली बिचाऱ्याला. हा गोऱ्या गोऱ्या गालावरी
पडली लाजेची लाली गो पोरी नवरी आली.
हा
सनईच्या सुरामध्ये चौघडा बोलत भारी ग पोरी नवरी आली.
हा हा मैत्रिणी जमल्या अंगणी, क्या बात है.
सजनी मैत्रिणी पडली तोरण मांडवदारी
धन्यवाद, thank you. यांना.